दूध दरवाढ झाली पाहिजे या मागणीसाठी नाशिकमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले. गायी घेऊन दुधाच्या दरवाढीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर ते दूध उत्पादक शेतकरी निघाले असून त्यांच्याकडून दूध दरवाढ झाली पाहिजे, दुधाला किमान चाळीस रुपये दर मिळावा अशा मागण्यांची घोषणाबाजी केली जाते. दुधाला अनुदान नको, फिक्स रेट द्यावा अशी मागणी देखील यावेळी या शेतकऱ्यांकडून केली. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड यांनी माहिती दिली.
आज या ठिकाणी आपण बघतोय की शेती शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळत नाहीये. प्रत्येक शेतकरी आज बघतोय कांद्याला भाव नव्हता, त्याच्यानंतर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठल्याही शेतमालाला भाव नाही. शेतकऱ्यांची मुलं शिकली, शिकूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांनी या ठिकाणी दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. परंतु आज बघतोय आपण दुधाला चोवीस आणि पंचवीस रुपये लिटर भाव मिळतोय. आज दुधाचं जे गाईसाठी जे खाद्य लागतं, म्हशीला जे खाद्य लागतं त्याचे भाव गगनाला भिडलेले आणि आज वीस आणि पंचवीस रुपये लिटर दूध विकून कुठल्याही शेतकऱ्याला ते परवडत नाही. पाणी आपण वीस रुपये लिटरनं विकतोय आणि दूध पंचवीस रुपये लिटर, हा कुठला न्याय आहे? गुजरातमध्ये दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये लिटर भाव मिळतो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये लिटर हा भाव मिळावा याच्यासाठी हे तरुण शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आमचा त्यांना संपूर्ण पाठिंबा आहे.
या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पाठिंबा देण्यात आला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.